नमस्कार, arti's kitchenमध्ये अगदी सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. चला तर मंडळी, आज मी पहिल्यांदा कुळीथाची शेंगोळी एकटीने बनवत आहे. काय झालं, मिस्टरांना खायची चार पाच दिवसापासून इच्छा होत होती. मी तर कधी बनवत नाही, पण गावी गेल्याच्या नंतर आईकडे आणि सासूकडे खायला भेटते. तर आज मिस्टर बोलले की तू मला शेंग कुळीथाची शेंगोळी अगदी आई बनवते तशी बनवून दे. तर म्हटलं ठीक आहे, मी बनवणार. तर मी काय केलं, एक किलो कुळीथ आणले, दळून आणले आणि आता अडीच वाट्या इथे मी पीठ घेत आहे. तर मी पीठ थोडंसं जास्तच घेते, कारण की शिळी राहिलेली कुळीथाची शेंगोळी दुसऱ्या दिवशी तव्यावर गरम केली की खायला खूप छान लागते. त्यामुळे मी इथं अडीच कप अडीच वाट्या कुळीथाचं पीठ घेतलेलं आहे. आमच्याकडे कुळीथाला हुलगे बोलतात, तर मी इथे हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे अडीच वाट्या. आणि हे पीठ जरासं हलकं असतं, म्हणजे आपलं गव्हाचं आणि चण्याचं पीठ कसं जरा जड असतं, तसं हे खूप हलकं असतं. तर भाजताना जरासं उडतं, त्यामुळे सावकाश भाजायचं. आणि हे जसं जसं भाजत जातं ना तसं तसं याच्या गुठळ्या बनत जातात. पण गुठळ्या खूप कडक बनत नाही आहेत, खूप हलक्या असतात, सहज फुटल्या जातात. तर आता भाजल्याच्या नंतर मी मीडियम फ्लेमवरती याला भाजून घेतलं. भाजल्याच्या नंतर थंड करायला ठेवायचं. तोपर्यंत इकडं आपण मिरचीचं वाटण करून घ्यायचं. तर इथे मी वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे, आठ ते दहा मिरच्या घेतल्या आहेत. आता याच्यानंतर आपल्याला पुन्हा मिरची वापरायची नाही आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळं घेताना जरा जास्तीच्या मिरच्या घ्यायच्या. आणि लसणाच्या मी पंधरा ते वीस कांड्या घेतलेल्या आहेत, म्हणजे पाकळ्या, आणि जाडं मीठ आणि अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. पाणी टाकून छान असं याचं वाटण करून घ्यायचं. आता इथे पीठ थंड झालेलं आहे, तर त्याच्या झालेल्या गुठळ्या आपण फोडून घ्यायच्या आणि म्हणजे एकदम हलक्या असतात, सहज अशा फुटल्या जातात. तर आता याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं मिरचीमध्ये. तर आता इथे पाण्याचा खूप कमी वापर करायचा आहे आपल्याला, बिलकुल जास्त पाणी घालायचं नाही आहे. इथे मी अर्धा ग्लास पण पाणी घातलेलं नाही, पाव ग्लास आणि थोडंसं वरती. तर अशा प्रकारे थोड्याशाच पाण्यामध्ये पीठ घट्ट मळून घ्यायचं. पीठ जेवढं घट्ट बनलं जाईल ना तेवढी शेंगोळी एकदम छान अशी बनली जाते. म्हणजे पीठ कडक पाहिजे शेंगोळी बनवताना. जर पातळ पीठ झालं तर त्याचे तुकडे पडतात, हाताला पण चिटकतं, खूप राडा होतो. त्यामुळे पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचं. तर इथे पीठ मळून घेताना मी त्याच्यानंतर फक्त दोन चमचे इतका पाण्याचा वापर केलेला आहे आणि पीठ खूप जास्त घट्ट मळून घेतलं. तर आता पीठ आपलं घट्ट मळून झाल्याच्यानंतर मी थोडं वाटीनी वाटीचं झाकण ठेवलं होतं आणि एकदम घट्ट झाकण ठेवून घ्यायचं, याला हवा लागली नाही पाहिजे. हवा लागल्याच्या नंतर काय होईल, त्याचा पापुद्रा वरचा कडक होईल, त्यामुळे त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि वीस मिनिटासाठी मी बाजूला ठेवून दिलं होतं. वीस मिनिटानंतर पुन्हा पाण्याचा थोडासा हात ओला करून घेतला आणि पीठ छान असं रगडून घेतलं. आता आपण काय बोलतात त्याला, आधण बोलतात. तर आधण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे मी पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये तीन पळ्या इतकं पाणी टाकून तेल टाकून घेतलं. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये हिंग टाकून घ्यायचा आणि पाणी ओतायचं. तर मी इथे चार तांबे पाणी ओतलेलं आहे. तर मी आता चार तांबे का घेतले, जरा पाणी मी जास्त घेतलं आहे. पा शेंगोळी शिजायलाही पाणी लागतं आणि माझ्या घरामध्ये शेंगोळी बनल्याच्या नंतर काय सगळ्यांना एक सवय आहे की वाट्याच घेऊन बसतात. डायरेक्ट पाणी जे असतं शेंगोळीचं म्हणजे सूप, ते सूप पहिलं प्यायला त्यांना सगळ्यांना खूप आवडतं. पहिलं एक एक वाटी सूप पितात आणि मग शेंगोळी खातात. तर पाणी ओतून झाल्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं. आता पिठामध्ये पण मीठ आहे त्यामुळे थोडंसं प्रमाणात मीठ टाकायचं आणि गॅस एकदम स्लो करून ठेवला. गॅस स्लो केला कारण की आपण आता हे जी शेंगोळी बनवतो तोपर्यंत पाण्याला छान उकळी येईल. तर आता एक पेढ्याचा गोळा अस पेढा असतो तेवढा एक पिठाचा गोळा घेतला आहे आणि हातावरती पुन्हा छान असा तो रगडू रगडू घ्यायचा, छान मळून घ्यायचा. म्हणजे शेंगोळी जेवढं पीठ रगडलं जाईल तेवढी शेंगोळीला चवही येते आणि शेंगोळी आपण कितीही पातळ बनवायचा प्रयत्न केला तर बिलकुल तुटत नाही. अशा प्रकारे आपण याच्या मी आता किचन ओट्यावरच बनवून घेते. ही शेंगोळी हातावर बनवली जाते, मला हातावर बिलकुल बनवता येत नाही, पण आज मी जी शेंगोळी बनवली एकदम परफेक्ट झाली होती, कारण हे पीठ एकदम परफेक्ट बनलं होतं. खूप छान कडक मी मळलं होतं त्याला, तर त्यामुळे मला शेंगोळी बनवताना सुक्या पिठाचाही वापर करावा लागला नाही आणि पाण्या हात ओलाही करावा लागला नाही. इतकं पीठ माझं परफेक्ट झालं होतं. तर अशा प्रकारे शेंगोळी बनवायची आणि मग त्याचे असे वेडे वेडे करत जायचे. तर आता मी तुम्हाला पहिला गोळा म्हणजे पहिली शेंगोळी मी जी बनवली होती ती मी पूर्ण स्किप न करता व्हिडिओ दाखवणार होते, पण व्हिडिओ खूप जास्त मोठा होत होता त्यामुळे मला थोडा थोडा मध्ये कट करावा लागला. आणि अशा प्रकारेच मी पूर्ण शेंगोळी बनवून घेतली. इतकी छान शेंगोळी बनली गेली होती, बनवायला लागल्याच्या नंतर ही कुठेच तुटली नाही. तर अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, खूप छान अशी एकदम समसारखी बनली गेली, कुठे जाडही नाही आणि कुठे जास्त पातळही नाही. तर मी तुम्हाला आता हातावर घेऊन दाखवते, एकदम व्यवस्थित मस्त अशी शेंगोळीला आकार आलेला आहे. तर अशा प्रकारेच आपण सगळ्या शेंगोळ्या मी इथे किचन ओट्यावर बनवून घेतल्या. तर आता आपण काय करायचं, ताटामध्ये सगळ्या शेंगोळी ठेवून घ्यायच्या आणि अशा प्रकारेच आपण बाकीच्याही बनवून घ्यायच्या आहेत. तर आता इकडे पाण्याला छान उकळी आली आणि पाण्याला उकळी येईपर्यंत माझ्या इथे पाच वेढे बनवून झाले होते. तर आता याच्यामध्ये मी चार वेढे सोडून घेते. एकदम सग सगळी शेंगोळी संगतीच बनवायची नाही आणि संगती तर पाण्यामध्ये बिलकुल सोडायची नाही, याला अशी थोडी थोडी करून सोडावी लागते, म्हणजे ती व्यवस्थित शिजली जाते आणि तुटतही नाही. तर आता इथे मी चार वेढे सोडून घेते आणि चार वेढे सोडल्याच्या नंतर याच्यावरती मी झाकण ठेवते. आता झाकण ठेवल्याच्या नंतर राहिलेले पण आपण पिठाचे वेढे बनवून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता दहा मिनिटांमध्ये शेंगोळी छान अशी वरती तरंगली गेली आहे.
आता बाकीचे जे वेढे राहिले होते ते मी पुन्हा चार वेढे बनवून घेतले आणि आता ते याच्यामध्ये सोडून घ्यायचे. तर पूर्ण शिंगोळी बनवायला मला फक्त अर्धा तास लागला, म्हणजे जेवढा हातावर बनवायला टाईम लागतो अगदी तेवढ्याच वेळामध्ये मी किचन ओट्यावरती शिंगोळी बनवून घेतली. आणि पुन्हा आता झाकण ठेवून घ्यायचं. तर पुन्हा दहा मिनिटांनी झाकण काढलं आणि पूर्ण सगळ्या शेंगोळ्यावरती तरंगल्या गेलेल्या आहेत. तर आता काय करायचं, आपण जी शेंगोळी बनवताना मी ना थोडंसं पीठ ठेवलं होतं, एक पेढ्या पेढ्या इतका गोळा ठेवला होता. आता हा गोळा काय करायचा, याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि व्यवस्थित मॅश करून घ्यायचा. एकदम याची पातळ पेस्ट करून घ्यायची आहे, बिलकुल याच्यामध्ये गुठळ्या ठेवायच्या नाही आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण त्याची पेस्ट करून घेतली आहे. तर आता हे काय करायचं, आपल्याला शिंगोळीमध्ये ओतून द्यायचं आहे. याच्या ह्यामुळे काय होतं, शेंगोळीला खूप छान अशी टेस्ट येते आणि थोडासा घट्टपणा पण येतो. म्हणजे ह्या पिठामध्ये सगळी टेस्ट असते. आपण याला दुसरा कुठला मसालाही वापरत नाही आहे. पण मी शेंगदाणेच हे बनवल्याच्या नंतर याला छान आता उकळी आली आहे. हे बनवत असताना मी शेंगदाणे भाजून घेतले होते आणि शेंगदाणे छान असे लालसर भाजून मी त्याचा कूट करून घेतला होता. म्हणजे मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी पातळ पावडर करून घेतली होती. तर आता त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि त्याची ही छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची अशाप्रमाणे आणि तीही त्या शेंगोळीमध्ये टाकून घ्यायची. याने काय होतं, आपण जी शेंगोळी बनवतो तिला घट्टपणा पण येतो आणि तिची टेस्ट अजूनच वाढते. आता गावी काय करतात, करडया भाजतात आणि मग त्या पाणी घालून मिक्सरला वाटून घेतात आणि त्याचं गाळणीने पाणी गाळून कुर शिंगोळीला घालतात. मग त्या शिंगोळीला खूप छान अशी चव येते. तर अशा प्रकारे अर्धा तासानंतर माझी शिंगोळी छान अशी शिजली गेली आहे. पूर्ण अर्धा तास लागला शिजायला. तर मी तुम्हाला दाखवते याला शिजलेली कशी कळते. अगदी लगेच तुटते शिजली की न. शिंगोळी शिजल्यानंतर तिला बिलकुल जोर लावावा लागत नाही आहे, ती अगदी सहज तुटली जाते. तर अशी हाताने दाबून बघायची, सहज तुटली तर आपली शिंगोळी एकदम परफेक्ट अशी शिजली गेलेली आहे. तर मी पहिल्यांदा शिंगोळी बनवली आहे. कशी बनवली, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आता शिंगोळी शिजल्याच्या नंतर हिला कोथिंबीर घालून घ्यायची आणि नंतर आपण गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. तर अशाच प्रकारे तुम्ही बनवा. खूप छान झाली होती शिंगोळी. बाय.